नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत egg sandwich. अगदी झटपट होणारे हे सँडविच आहेत. लहान मुलांना तुम्ही डब्यातसुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही सकाळी नाश्त्यालासुद्धा करू शकता. खूप छान आणि एकदम झटपट होणारे हे सँडविच आहेत. तर चला बघूया आपण कसे बनवायचे. त्यासाठी इथे मी 4 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. अंडी आपण अशी किसून घ्यायची आहेत, जेणेकरून असे असे मोठे मोठे अख्खे अख्खे काय राहता कामा नये, म्हणून हे अंडी आपल्याला असे चांगले असे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा हे अंडी स्मॅश करू शकता. आता इथे मी चारही अंडी अशी किसून घेते. अंडी किसून झालेली आहेत. आता ह्यामध्ये आपण काळी मिरी पूड घालणार आहोत. साधारण 1 चमचा इथे आपल्याला काळी मिरी पूड घालायची आहे. त्यानंतर मीठ घालूयात चवीप्रमाणे. ओरिगॅनो घालायचा आहे. ओरिगॅनो जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण इथे कांदा घालणार आहोत. इथे मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपण इथे घालूया. त्यानंतर इथे मी चीज किसून घालते. लहान मुलांना चीज खूप आवडतं, तर त्यामुळे इथे चीज आपण घालायचं आहे. आता इथे मी मेयोनीज घालणार आहे. समजा जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल किंवा तुम्हाला मेयोनीज जर घालायचं नसेल तर तुम्ही ह्यामध्ये दहीसुद्धा घालू शकता. 2 चमचे ह्यामध्ये तुम्ही दही घातलात तरीसुद्धा चालेल. खूप दह्याने सुद्धा खूप चव छान येईल, त्यामुळे तुम्ही दहीसुद्धा यूज करू शकता. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बरं, आता तुम्हाला जर ह्यामध्ये जर काही भाज्या घालायच्या असतील, म्हणजे गाजर किसून घालायचं असेल किंवा शिमला मिरची घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता, तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे सर्व आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे सगळं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आणि इथे हे मी ब्रेड घेतलेले आहे, सँडविच ब्रेड इथे मी घेतलेले आहेत. आता ब्रेडची काय करायची, आपल्याला जी साईडची जी कड आहे ती आपल्याला इथे काढून टाकायची आहे. आता त्याच पद्धतीने इथे मी दुसरासुद्धा इथे मी ब्रेडची इथे साईडची जी कड आहे ती काढून घेते. आता आपल्याला जितके सँडविच करायचे आहेत तितके आपल्याला ब्रेडच्या ज्या आहेत साईडच्या ज्या कड आहेत त्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. इथे आपले हे ब्रेडची इथे आपल्याला ब्रेड मिळालेले आहेत आणि हे जे साईडची जी कड आहे ही आपल्याला टाकून द्यायची नाही आहे. हे काय करायचं, हे आपल्याला आपण बारीक करून हे आपण इथे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता हे बघा, इथे मी इथे ब्रेडचे ज्या स्लाईस आहेत ते इथे अशा मी ठेवते.
आणि आपण जे मिश्रण केलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, असे इथे टोमॅटोच्या इथे मी ते अशी ती चकत्या ठेवते. इथे मी फक्त टोमॅटोच्या चकत्या ठेवणार आहे. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही टोमॅटोच्या वरती इथे तुम्ही काकडीची सुद्धा चकती अशी ठेवू शकता. आणि त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते आपण इथे असं वरती स्प्रेड करणार आहोत. अगदी झटपट होणारं मी जे बोलते तुम्हाला ते त्यासाठीच अगदी झटपट होणार आहे आणि खूप कमी वेळेत हे होतं सँडविच. एकदम असं परफेक्ट असं आपल्याला असं सगळीकडे ना असं हे करून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा इथे एक सँडविचला इथे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता दुसरासुद्धा सँडविचला आपण असं स्प्रेड करून घेऊया. आता इथे आपले हे असे मस्तपैकी असे झालेले आहे. आता वरून मी ते काय करते, चाट मसाला घालते. असं चिमूटभर असा चाट मसाला असा आपल्याला असा भुरभुरायचा आहे. बाकी इथे मी ब्रेडच्या स्लाइसला बघा बटर लावलं नाही आहे किंवा टोमॅटो केचपसुद्धा लावलं नाही तरीसुद्धा सँडविच खूप मस्त होतात. तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता वरची जी हे जी आहे स्लाइस आहे ती आपण अशी वरती ठेवूया. आता हे सँडविच तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही ते टोस्टसुद्धा करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी सर्व असे सँडविच तयार करून घेतलेले आहेत. आता आपण तव्यावरती आपण हे टोस्ट करून घेऊया. इथे तव्यावरती इथे मी बटर असं घालते. असं बटर सगळं असं पसरून घ्यायचा आणि असं वरून सुद्धा मी याला बटर लावून घेते. आणि ह्याच पद्धतीने इथे आपण जे सँडविच जे तयार करून घेतले होते ते सर्व असे आपण टोस्ट करून घेऊया. बटरच्या ऐवजी तुम्ही वरून असं तूपसुद्धा लावू शकता. तूप लावलात तरीसुद्धा खूप छान लागेल. आता गॅसची फ्लेम इथे हाय करून इथे खालची जी बाजू ती चांगली अशी मी फ्राय करून घेते. ही बघा आता मी इथे खालची बाजूची मी परतून घेतलेली आहे. मस्तपैकी एकदम असं लालसर असं फ्राय झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ते असे परतवायचे आहेत, आता ते जे आतमध्ये आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते सगळं बाहेर येईल म्हणून. एकदम मस्तपैकी एकदम गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तरी अजून मी जरा फ्राय करते म्हणजे जरा कुरकुरीत अजून होतील. आता मी परत एकदा मी साईड इथे चेंज करून तुम्हाला दाखवते. हे बघा आता एकदम म्हणजे एकदम मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत मस्तपैकी, त्यांना एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी झालेले आहेत हे. आता हे काढून घेते मी.
आणि बाकीचे जे आपण जे सँडविच करून घेतले होते ते सुद्धा आपण असेच फ्राय करून घेणार आहोत. बटर लावूया पहिलं. तुम्हाला मी सांगितलं आहे बटर नसेल तर तूपसुद्धा लावलात तरीसुद्धा चालेल. आणि एक एक जे सँडविच जे आपण करून घेतले होते ते आपण असे ठेवूया. आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे बघा, इथे आपले सर्व सँडविच तयार झालेले आहेत, छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, अशात आपण कटिंग करून घेऊया. तुम्हाला जर कटिंग करायचं नसेल तर तुम्ही असंही ठेवू शकता. पण आता इथे मी असं क्रॉस असं इथे कटिंग करून घेते. हे बघा किती छान एकदम मस्तपैकी असे आपलं इथे सँडविच झालेलं आहे. इथे आपले एक सँडविच तयार झालेले आहेत, खूप छान लागतात. आता हे जे मी सँडविच आहेत हे मी इथे टोमॅटो केचपसोबत इथे मी सर्व करणार आहे. तुम्ही ग्रीन चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही असंचसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही मेयोनीजसोबतसुद्धा खाऊ शकता. तर हे तुम्हाला सँडविच कसे वाटले मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Sneh Swaad सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.